सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा. हा उमजे आता कवनेपरी कैसेनी धीरू स्वीकारी जैसा ग्रहा ते पंचाक्षरी अनुमानिका. हा आता कशाने उमजेल, कशाने धीर धरेल, ज्याप्रमाणे एखादा मांत्रिक पिशाच कसे दूर होईल याचा विचार करतो. ना तरी असाध्य देखुनी व्याधी अमृतासम दिव्य औषधी वैद्य सूची निरवधी निदानाची. किंवा असाध्य रोग पाहून ज्याप्रमाणे वैद्य अमृततुल्य दिव्य औषधाची ताबडतोब योजना करतो, तैसे विवरितो असे श्रीअंतु तया दोन्हीही सैन्यांतु जयापरी पार्थू भ्रांती सांडी. ज्याप्रमाणे अर्जुन कोणत्या उपायाने मोह टाकील याचा त्या दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी श्रीकृष्ण विचार करत होता. ते कारण मनी धरिले मग सरोष बोलू आदरिले जैसे मातीच्या कोपी थुंकिले स्नेह आथी. श्रीकृष्णाने तो हेतू मनात धरला व तो रागाने बोलावयास लागला, ज्याप्रमाणे आईच्या रागात गुप्त माया असते.